तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. पाऊस चालू आहे सकाळी सकाळी, वाजलेले आहेत सात, आले कामावरती आणि सकाळी सकाळी पाऊस चालू आहे. मस्तपैकी वातावरण झालेलं आहे सकाळचं, दाखवते तुम्हाला. सकाळचं वातावरण छान झालेलं आहे मस्तपैकी. हाय ग, हे बघा, काल काय व्हिडिओ टाकला नाही, वेळ नाही भेटला काल, एक पण नाही व्हिडिओ टाकला काल. तर म्हणलं आज चला टाकावा आता सकाळी सकाळी एक व्हिडिओ. तर कसं वाटतंय सकाळचं वातावरण, छान वाटतंय ना? हिरवगार गार्डन आहे मस्तपैकी. आणि गार्डन एवढं मोठं आहे ना, एवढं फिरून तुम्हाला कधी दाखवलं नाही मी, एवढंच जाता येताना दाखवत असते. दुसऱ्या साईडला पण खूप मोठं गार्डन आहे. आणि हा रस्ता आहे मधून जायला. आणि ह्या साईडला हे फुलं आले, ते कशाची फुलं आहेत तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. मला काही सांगता येत नाही कशाची, पण तुम्हाला माहिती असली तर नक्की सांगा कमेंटमध्ये कशाची फुलं आहेत म्हणून. तर चला जाते, सात सव्वा सात वाजलेले आहेत आज. लेट आले मी, सॅटरडे संडे लेट येते ना. अरे छत्री तर उलटी व्हायला लागली एवढी हवा. आता कामावरती इथे काम करून आता पटापट. तर चला मग ठेवते आता, इथे कामावर जायचंय आहे माझं काम आता. तर आता जायचं घरी, एका कामावर सुट्टी आहे तर मग अकरा वाजत असतात कामाला. आता वाजले दहा, सव्वा दहा वाजले. तर चला मग असंच व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मग ठेवते, बाय बाय.